इयत्ता 5वीच्या सर्व विद्यार्थी मित्रांना सप्रेम नमस्कार. सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर बेटा या ठिकाणी आपल्याला सराव संच 6.1 कोन व कोनाचे प्रकार यावर आधारित उपघटक 6.1 तुम्हाला पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाठवलेला आहे. तो तुम्ही इयत्ता 5वी स्कॉलरशिप गणित या प्लेलिस्टवर जाऊन आपण तो व्हिडिओ बघू शकता. त्यामध्ये काय शिकवलेले आहे, भूमितीचे मूलभूत संबोध आहेत. त्याच्यामध्ये भूमितीमध्ये म्हणजे सुरुवात कशाने होते, बिंदू म्हणजे काय, रेषा म्हणजे काय, किरण म्हणजे काय, रेषाखंड म्हणजे काय, कोन कसा तयार होतो, कोणाचा शिरोबिंदू म्हणजे काय, कोणाला किती बाजू असतात आणि नंतर कोणाचे विविध प्रकार कशावरून, त्या कोणाच्या मापावरून कोणाचे प्रकार, लघु कोणाचं माप किती असते, काटकोनाचं माप किती असते, विशाल कोणाचं माप किती असते, यावर पूर्ण व्हिडिओ आपण बनवलेला आहे बेटा. आणि त्यावर आधारितच आपल्याला सराव संच 6.1 मध्ये विविध 14 प्रश्न सोडवायचे आहेत. या 14 प्रश्नापैकी पहिले 8 प्रश्न या ठिकाणी सोडवलेले आहेत, लिहिलेले आहेत. हे सोडवल्यानंतर आपण लगेच पुढचे प्रश्न बघूयात. तर प्रत्येक प्रश्नाचा आपण या ठिकाणी उलगडा करूयात आणि या प्रश्नाच्या माध्यमातून ती संकल्पना समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर बेटा पहिला प्रश्न आहे, घड्याळात 12 वाजले आहेत तर दोन काट्यामध्ये किती अंशाचा कोन होईल? घड्याळामध्ये 12 वाजले म्हणजे दोन काटे कसे असतात बेटा, एकमेकावर असतात. हे दोन्ही काटे, छोटा काटा असा असतो याला म्हणतात तास काटा, आणि मिनिट काटा जेव्हा याच्यावर करेक्ट वर येतो असा वर, म्हणजे याला म्हणतात मिनिट काटा. मग असं जेव्हा असते, इथं वाजले समजा 12, असं जेव्हा असते, हे झाला घड्याळाचा केंद्रबिंदू, असं जेव्हा असते तेव्हा वाजतात 12, म्हणजे या दोन काट्यामध्ये किती अंशाचा कोन होईल, तर एकल दोन्ही काटे तंतोतंत एकमेकावर ठेवलेले आहेत. मग अशा वेळेस किती अंशाचा कोन होईल, कितीही अंशाचा कोन होणार नाही, म्हणजेच किती अंशाचा कोन होईल तर 0 अंशाचा कोन होईल, म्हणजे 0 अंश होईल. या दोन काट्यामध्ये 0 अंश होईल. हा काटा थोडासा पुढे सरकला म्हणजे अंश काहीतरी वाढतो, पुन्हा असा असा वाढत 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 असा वाढत असतो. मग दोन्ही काटे एकमेकावर आहेत म्हणजे त्यांच्यामध्ये 0 अंशाचा कोन होईल, हे आपण समजून घेतलं पाहिजे. 0 अंशाला राईट करायचं. चौरसाचे किती कोन काटकोन असतात? चौरस म्हणजे काय बेटा, चौरस म्हणजे ज्या चौकोनाचे, बघा चौकोन म्हणजे काय, कोणतीही आकृती कशीही काढा तुम्ही तिला म्हणतात चौकोन, परंतु चौरस म्हणजे काय, तर ज्या चौकोनाचे चारही बाजू, ज्या चौकोनाच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात त्यांना म्हणतात चौरस. चारही बाजू समान लांबीच्या, आडवी बाजू आणि उभी बाजू दोन्ही बाजू समान लांबीच्या असतात त्याला म्हणतात चौरस. अशा प्रकारे चौरस असतो. मग किती कोन काटकोन असतात, प्रत्येक कोन काटकोन असतो. एक आडवी बाजू इथली, ही उभी बाजू, हे पूर्ण याला 90 अंशामध्ये असते, ही सुद्धा 90 अंशामध्ये असते. या दोन बाजू सुद्धा एकमेकांना 90 अंशामध्ये असतात आणि या दोन बाजू सुद्धा एकमेकांना 90 अंशामध्ये असतात. म्हणजे चौरसाचे चारही कोन कसे असतात बेटा, काटकोन असतात. हे समजून घ्या, चौरसाचे चारही कोन काटकोन असतात.
चौरस हा आयत असतो पण आयत हा चौरस नसतो, या वाक्याशी तुम्ही सहमत आहात काय? आता बघा, आयत आणि चौरस म्हणजे काय हा भाग आपल्याला या सराव संच उपघटक 6.1 मध्ये सांगितलेला नाही, परंतु तुम्ही आता या ठिकाणी समजून घ्या. आयत म्हणजे काय असते, तर आयत म्हणजे जेव्हा समोरासमोरच्या दोन बाजू सारख्या असतात तेव्हा त्याला म्हणतात आयत. हा झाला आयत. या समोरासमोरच्या दोन बाजूची लांबी कशी आहे? समान आहे. आणि या दोन समोरासमोरच्या बाजूची लांबी सुद्धा कशी आहे? समान आहे. परंतु हा आहे चौरस. चौरसामध्ये चारही बाजू समान असतात, म्हणजे याच्यामध्ये समोरासमोरच्या बाजू तर समान असतातच, पण लगतच्या बाजू सुद्धा कशा असतात? समान असतात. ही लगतची झाली, याला म्हणतात लगतची. ही बाजू आणि ही बाजू लगतची झाली, ही बाजू आणि ही बाजू लगतची झाली, ही बाजू आणि ही बाजू लगतची झाली, ही बाजू आणि ही बाजू लगतची झाली. लगतच्या बाजूही समान असतात आणि समोरासमोरील बाजूही समान असतात, परंतु आयतामध्ये फक्त समोरासमोरील बाजू समान असतात, लगतच्या बाजू समान असतात का? नाही. याचाही प्रत्येक कोन 90 अंशाचा असतो आणि याचाही प्रत्येक कोन 90 अंशाचा असतो. आता काय म्हणले, चौरस हा आयत असतो, म्हणजे चौरसामध्ये आयताचा जो गुणधर्म आहे की समोरासमोरील बाजू समान लांबीच्या असणे, हा गुणधर्म चौरसामध्ये आहे, बरोबर आहे. पण आयत हा चौरस नसतो. पण आयतामध्ये चौरसाचा गुणधर्म कोणता आहे? चारही बाजूंची लांबी समान असणे, हा गुणधर्म आयतामध्ये असू शकतो का बेटा? तर नसतो. हा गुणधर्म आयतामध्ये नसतो. म्हणून या वाक्याशी तुम्ही सहमत आहात काय? तर सहमत आहे, 100% सहमत आहे. चौरस हा आयत असतो, परंतु आयत हा चौरस असू शकत नाही, या वाक्याशी सहमत आहे. बाजूच्या आकृतीत किती कोन आहेत? आता बघा बरं, कोन किती आहेत आकृतीमध्ये? या इथं एकच कोन आहे, बघा या ठिकाणी हा कोन तयार झाला, एकच कोन. इथं कोन नाही आहे, इथं अर्धवर्तुळ आहे खाली आणि एक बाजू आहे, एका बाजूला इकडं अर्धवर्तुळ लावलेला आहे. या ठिकाणी कोन निर्माण झालेला नाही, म्हणून इथं तुम्हाला गोंधळ होईल, तुमचं कन्फ्युजन होईल. परंतु या आकृतीमध्ये किती कोन आहे? फक्त एक आणि एकच कोन आहे. कोन म्हणजे काय? जेव्हा दोन किरण एका शिरोबिंदूमधून निघतात, या शिरोबिंदूमधून दोन किरण निघाले, या दिशेला एक निघाला, या दिशेला एक निघाला, मग या ठिकाणी कोन तयार होतो. या शिरोबिंदूतून एकच किरण निघाला इकडं आणि हे काय आहे? अर्धवर्तुळ आहे. म्हणून इथं कोन तयार होत नाही, फक्त एक कोन तयार होतोय आकृतीमध्ये. म्हणजे प्रश्न क्रमांक 4 चं उत्तर 1 हे आहे. कोन मोजण्यासाठी कंपास पेटीतील कोणत्या साधनाचा तुम्ही वापर करता? तुम्हाला काल सांगितलं होतं, कोन मोजण्यासाठी कशाचा वापर करतात? कोन मापक. कोन मापक जे असते हे अशा प्रकारचं तुमच्या कंपास पेटीमध्ये सुद्धा असते कोन मापक. या कोन मापकाचा वापर करतात. कोन मापकामध्ये खाली एक संदर्भ रेघ किंवा तळरेघ असते, हे अर्धवर्तुळाकृती असते आणि अर्धवर्तुळाकाराचा जो व्यास असतो, व्यास म्हणजे केंद्रातून जाणारी रेघ म्हणजेच व्यास. ह्या व्यासाच्या रेषेला काय म्हणतात? तळरेघ म्हणतात किंवा संदर्भ रेघ म्हणतात.
आणि इकडं या अर्धवर्तुळावर विविध कोनाचे माप असतात आणि या दिलेल्या मापाचा आपल्याला कोन कसा काढायचा किंवा दिलेल्या कोनाचं माप कसं मोजायचं हे आपल्याला या कोन मापकाच्या सहाय्यानं मोजता येते किंवा दिलेल्या मापाचा कोन काढता येतो, हे लक्षामध्ये ठेवा. मग कोन मोजण्यासाठी कंपास पेटीतील कोन मापक या साधनाचा वापर करावा लागत असतो. पुढचा प्रश्न आहे, काटकोनाचे माप किती असते? तुम्हाला पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, आताही सांगतो. कोनाचे तीन प्रकार मापावरून असतात. बाजूवरूनचे प्रकार तुम्हाला शिकायचे नाहीत, तुमच्या इयत्तेमध्ये नाही येते. फक्त तीन प्रकार लक्षामध्ये ठेवा तुमच्या पाचव्या इयत्तेसाठी, स्कॉलरशिपसाठी. कोनाचे तीन प्रकार, लघु कोन, काटकोन आणि विशाल कोन. लघु कोन म्हणजे माप किती? 0 अंशापेक्षा जास्त आणि 90 अंशापेक्षा कमी असेल तर लघु कोन, आणि करेक्ट 90 अंशाचं माप असेल तर त्याला म्हणतात काटकोन, आणि 90 अंशापेक्षा जास्त आणि 180 अंशपेक्षा कमी असेल तर त्याला म्हणतात विशाल कोन. अशा प्रकारचे तीन कोनाचे प्रकार आहेत, लघु कोन, काटकोन, विशाल कोन. तर 90 काटकोनाचं माप किती असते? 90 अंश असते. करेक्ट 90 अंशाचं कोणाला म्हणतात? काटकोन म्हणतात. 40 अंश मापाच्या कोनाचा प्रकार सांगा. आत्ताच सांगितलं तुम्हाला, 0 अंश पेक्षा जास्त आणि 90 अंशापर्यंतच्या कोणाला काय म्हणायचं? लघु कोन म्हणायचं. मग 40 अंश कशामध्ये येईल? लघु कोनामध्ये येईल. 90 अंशापर्यंतच्या कोणाला म्हणतात लघु कोन, म्हणून 40 अंशाचा कोन हा लघु कोनामध्ये येते. बाजूच्या आकृतीत कोनाच्या शिरोबिंदूचे नाव लिहा. आता बघा, तुम्हाला आत्ताच सांगितलं शिरोबिंदू म्हणजे काय. जेव्हा एखाद्या बिंदूतून दोन किरण विविध दिशांना निघतात आणि दोन किरण विविध दिशांना निघाल्यामुळे तिथे कोन तयार होतो, अशा बिंदूला त्या कोनाचा शिरोबिंदू असं म्हणतात. मग शिरोबिंदू कोणता याच्यामध्ये? एम आहे, एन आहे, ओ आहे का पी आहे? पी तर ह्या कोनाच्या अंतर्भागामध्ये आहे. मग एन बिंदू पासून दोन किरण निघाले, एक एन ओ आणि एक एम एन. एन एम आणि एन ओ हे दोन किरण निघाले आहेत. मग एन हा बिंदू काय आहे? शिरोबिंदू आहे. मग एन बिंदूला एन ला राईट करायचं. अशा प्रकारे आपण हे सर्व 8 प्रश्न या ठिकाणी सोडवले आहेत, माफ करा. तर 8 प्रश्नाचा उत्तर आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. यानंतर पुढचे 6 प्रश्न आपण लगेच सोडवूयात. अतिशय सोपे प्रश्न आहेत, फक्त यासाठी या पूर्ण भागाचा तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. जो व्हिडिओ पाठवलेला आहे तो व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये जाऊन त्याचा पूर्ण अभ्यास करा, तो व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कोण व कोणाचा प्रकार ही संकल्पना समजेल व त्या आधारे आपण हे सर्व प्रश्न सोडवू शकू. लगेच आपण पुढचे प्रश्न बघूयात. तर या ठिकाणी 9वा प्रश्न आहे बेटा, बाजूच्या आकृतीत किती कोन तयार झालेले आहेत? इथं आकृती दाखवलेली आहे, या आकृतीमध्ये किती कोन तयार झाले म्हणून प्रश्न विचारलेला आहे. तर कोन म्हणजे काय? जेव्हा दोन किरणाचा आरंभबिंदू एकच असतो आणि त्या आरंभबिंदूमुळे त्या ठिकाणी त्या आरंभबिंदूवर दोन किरण एकत्र येतात आणि त्या किरणामुळे, दोन किरण एकत्र येण्यामुळे कोन तयार होतो, अशा बिंदूला म्हणायचं शिरोबिंदू म्हणायचं कोणाचा. मग हे शिरोबिंदू एन आहे, या एन शिरोबिंदूवर किती कोन तयार झाले बघा बरं बेटा. MNO हा एक कोन तयार झाला, कोन MNO याला म्हणायचं. आणि दुसरा कोन तयार झाला कोन ONP, हा कोन सुद्धा तयार झाला या ठिकाणी. म्हणजे एक कोन तयार झाला आणि दोन कोन तयार झाला. आणि कोन MNP ह्या दोन किरणामुळे सुद्धा, म्हणजे किरण MN आणि किरण PN या दोन किरणामुळे सुद्धा हा कोन MNP हा सुद्धा एक तिसरा कोन तयार झाला. म्हणजे एकूण किती कोन तयार झाले तर तीन कोन तयार झालेले आहेत. किरण NM व किरण NO मुळे कोन MNO, किरण NO व किरण NP मुळे कोन ONP व किरण NM व किरण NP मुळे कोन MNP, अशा प्रकारचे तीन कोन या ठिकाणी तयार झाले आहेत. म्हणून तीन या पर्यायाला आपण राईट करूया. पुढचा प्रश्न आहे, कोनाचे तीन अक्षरी नाव लिहिताना कोणते अक्षर हा त्या कोनाचा शिरोबिंदू असतो? बघा बेटा, आता या कोनाचं आपण नाव लिहितो समजा, मग याचं नाव कसं लिहितो आपण? कोन MNO, कोन ONP आणि तिसरं नाव आहे कोन MNP. आता बघा बरं, याच उदाहरणावर तुम्हाला कळते ह्या तीनही कोणांचा शिरोबिंदू कोणता आहे बेटा? तर शिरोबिंदू एन आहे आणि हा एन शिरोबिंदू कोठे आलेला आहे? मध्यभागी आलेला. बघा, तीन अक्षरी नाव लिहिलं आपण कोणाचं, मग तो शिरोबिंदू एन शिरोबिंदू कुठे आलेला आहे? मध्यभागी आलेला आहे. म्हणजेच कोणाचं नाव जेव्हा तीन अक्षरी असते तेव्हा त्याचा शिरोबिंदू मध्यभागी येत असतो, त्या शिरोबिंदूचं नाव मध्यभागी येत असते, लक्षामध्ये ठेवायचं. एक तर इकडून जरी नाव लिहिलं, कोन MNP लिहिलं तरी मध्यभागीच येतो आणि याचंच नाव आपण असंही लिहू शकतो कोन PNM, म्हणजे कोणीकडूनही नाव लिहिलं तरी तसंच नाव, हे मधलं नाव शिरोबिंदूचं नाव हे कुठे येत असते? मध्यभागीच येत असते. असं लिहिलं तरी मध्यभागी येते आणि असं लिहिलं तरी मध्यभागीच येते, म्हणजे त्याचा क्रम बदलत नाही. उर्वरित दोन बिंदूंचा क्रम बदलेल परंतु त्या शिरोबिंदूचा क्रम बदलत नाही, तो मध्यभागीच राहणार आहे. कसाही केलं तरी मध्यभागी राहणार आहे. समजा आता तीन बोट आहेत, आपण इकडून मोजलं तरी हे बोट मध्यभागी राहील आणि इकडून मोजलं तरी हे बोट कसं राहील? मध्यभागी राहील. तसंच शिरोबिंदू कोणीकडूनही जरी आपण त्याला कोणाला नाव दिलं तरी शिरोबिंदू कसा असतो? मध्यभागीच राहतो. मधले कोणत्या अक्षर त्या कोणाचा शिरोबिंदू असतो? तर मधले अक्षर त्या कोणाचा शिरोबिंदू असतो. दोन लघुकोनांची बेरीज कोणत्या प्रकारचा कोन दर्शवू शकेल? आता बेटा दोन लघुकोन आहेत, समजा दोन लघुकोनाचं माप, आता इथं बघा दोन लघुकोनाची बेरीज, समजा या लघुकोनाचं माप 30 अंश आहे आणि या लघुकोनाचं माप 25 अंश किंवा 20 अंश आहे. मग याचं माप 20 अंश आणि याचं माप 30 अंश, दोन्ही मिळून किती झाले? 50 अंश. मग दोन्हीची बेरीज सुद्धा काय झाली? लघुकोनच झाली.
किंवा मग या लघुकोनाचं माप 30 अंश आहे, दुसरा एक लघुकोन काढला मी 70 अंशाचा, मग 70 आणि 30 किती होतात? 100 अंश. मग दोन्ही मिळून काय झाले? विशाल कोन झाले. मग या लघुकोनाचं माप 30 अंश आहे आणि अजून एक काढला मी 60 अंशाचा, मग त्या दोघांची बेरीज किती झाली? 90 अंश. म्हणजे 30 आणि 60 किती झाली? 90 अंश. म्हणजे लघुकोनाची बेरीज लघुकोनही येऊ शकते, लघुकोनाची बेरीज 90 अंश म्हणजेच काटकोनही येऊ शकते, आणि लघुकोनाची बेरीज 30 आणि 70 जे माप सांगितलं होतं त्या दोघांची बेरीज किती येते? 100 येते, म्हणजे विशाल कोन येते. लघुकोनाची बेरीज, दोन लघुकोनाची बेरीज लघुकोनही येऊ शकते, काटकोनही येऊ शकते आणि विशाल कोन सुद्धा येऊ शकते. म्हणजे तिन्ही प्रकारची येऊ शकते. दोन लघुकोनाची बेरीज कोणत्या प्रकारचा कोन दर्शवू शकेल? लघुकोन, काटकोन, विशाल कोन. पर्याय 1, 2, 3, 3 ही बरोबर. कोन मापकाच्या व्यासाला काय म्हणतात? तुम्हाला सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा सांगतो. कोन मापक आहे हा, कोन मापक अर्धवर्तुळाकृती असतो आणि अर्धवर्तुळाचं जे केंद्र असते या कोन मापकाचं केंद्र, या केंद्रातून एक रेघ जाते, हिला म्हणतात तळरेघ किंवा संदर्भ रेघ, ही जाते या कोन मापकाच्या व्यासामधून. मग या व्यासाला म्हणतात संदर्भ रेघ म्हणतात. काय म्हणतात बेटा? संदर्भ रेघ किंवा तळरेघ. लक्षामध्ये ठेवा दोन शब्द, याला म्हणायचं संदर्भ रेघ किंवा तळरेघ. तुमच्या छोट्या कोनमापक, तुमचं जे कंपासमध्ये कोनमापक असते त्यामध्ये सुद्धा जी आडवी खालची रेषा जी असते सरळ 0 आणि इकडे 0 असते आणि इकडेही 0 असते, 180 आणि 0, इकडे सुद्धा 0 आणि 180 असते, याच्यामधून एक रेषा गेलेली असते, तिला म्हणायचं संदर्भ रेघ किंवा तळरेघ. हे लक्षामध्ये ठेवा. पुढचा प्रश्न आहे, कोनाची भुजा वाढवल्यामुळं कोनाच्या मापात काय फरक पडतो? आता ह्या कोनाची भुजा एवढी ठेवली, आता मी याचं माप मोजून दाखवतो तुम्हाला. त्याचं माप किती आहे बेटा बघा बरं. आता इथं माप मोजता येत नाही कारण हे छोट आहे. मग याला जर आपण असं वाढवलं, कारण बाण आहे म्हणजे याला वाढवता येते. आता हे वाढवलं बघा, असं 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 वाढवलं नंतर किती आलं हे? 50च्या पुढं 54 अंश आलं. मग हीच रेषा जर अशी इकडे जरी वाढवली तरी याचं माप काय राहील? तेवढंच राहील, 54 अंश राहील. काय फरक पडेल का? नाही. याला छोटं केलं तरी फरक पडेल का? नाही. म्हणजे कोणाची बाजू वाढवली, कोणाची बाजू म्हणजेच भुजा, कोणाची कोणती भुजा वाढवल्यानंतर त्या कोणाच्या मापामध्ये काही फरक पडत नाही, माप तेवढंच राहते. माप इथं या शिरोबिंदूवर तयार होते, या कोणाच्या भुजेच्या वरच्या बाजूला माप तयार होत नाही. म्हणून कोणाची भुजा वाढवली तरी त्याचं माप तेवढंच राहते. आणि कोणाची भुजा जर कमी जरी झाली, समजा एखाद्या आकृतीमध्ये इथं कमी आहे आणि नंतर वाढवली, म्हणजे त्याचा बाण असल्यामुळे ते भुजा कशी असते, या कशी असते, अमर्याद असते. हे दाखवण्यासाठी काय आहे या ठिकाणी? बाण आहे. मग बाण असल्यामुळे याला वाढवलं समजा याला कट करून, तर वाढवलं तरी त्या भुजेच्या मापामध्ये फरक पडत नाही, हे लक्षामध्ये ठेवा. कोणाची भुजा वाढवली तरी त्याचं माप सारखंच असते, माप तेवढेच राहते.
कमी होत नाही, वाढत नाही, दुप्पट होत नाही, तिप्पट होत नाही, काही होत नाही, माप तेवढंच राहते. कोन मापकाच्या संदर्भ रेघेमुळे किती अंशाचा कोन तयार होतो? पुन्हा कोन मापक आला आणि पुन्हा संदर्भ रेघ आली, ही म्हणायची संदर्भ रेघ. या संदर्भ रेघेचं माप किती आहे? सरळ रेघ आहे. मग सरळ रेघेचं माप किती असते? 180 अंश. किती अंशाचा कोन तयार होतो या ठिकाणी? तर 180 अंशाचा कोन तयार होतो. याला 180 अंश म्हणतात. 180 अंशाचा कोन तयार होतो. तर अशा प्रकारचे आपण हे प्रश्न बघितलेले आहेत. तर हे पूर्ण 14 प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यास केलेला आहे व या प्रश्नांच्या माध्यमातून कोन व कोनाचे प्रकार ही संकल्पना आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणा सर्वांनी हा भाग समजून घेतला असेल व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करावा व व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करावे. मुलांनो, धन्यवाद.